तेच मी कलेक्टर ऑफिसला होतो ना, म्हणलं येता येता तुझ्याकडून.
अजिंठा गावातील विशाल भारत गॅस एजन्सी अंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेत खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. त्यानंतर मागच्या वर्षी मागच्या वर्षी निवेदन देऊनही डिव्हि विभागीय आयुक्त साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना वारंवार पत्रव्यवहार करूनही आतापर्यंत कुठलीच प्रकारची कारवाई झालेली नाही. आपण दोन दिवसाच्या आत ए एजन्सी चालकावर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनाचे गुन्हे दाखल करण्यात यावे आणि ती एजन्सी रद्द करण्यात यावी या मागणीसाठी आम्ही इकडे बसलेले की आपण दोन दिवसात तात्काळ या प्रकरणाची दखल घ्यावी, नसता आम्हाला सव्वीस तारखेला चितेवर आत्मदहन करण्यात येईल.
किती कनेक्शन आहेत? कनेक्शन किती आहे?
अकरा हजार दोनशे सत्तर त्यांनी म्हणजे कनेक्शन वाटलेले, त्याच्यातून कमीत कमी बाराशे पंधराशे कनेक्शन तरी बोगस आहे.
हं.
माझा एक अंदाज आहे, जास्त असू शकता, कमी नाही असू शकत.
त्याच्यामध्ये आर्थिक व्यय
एका गावातून एका गावातून तीस कनेक्शन निघताय तर त्याच्या त्याच्या अंडरमध्ये कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी गाव आहे. आता तुम्ही लावा त्यांच्या आणखी किती असेल.
नाही, याच्यात आर्
एक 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 आपण अंदाज लावलाय, एक कनेक्शन बी खाल्लं पंतप्रधानाच्या नावावर तर लय मोठी गोष्ट झाली.
ठीक. नाही, आर्थिक व्यवहार झाला तर मग कितीचा गैरव्यवहार आर्थिक व्यवहार झाला असेल याच्यात? भ्रष्टाचार किती?
आर्थिक यावर सांगू शकत नाही ना, कोणतं एक लाभार्थी एक लाभार्थी असा आहे की आठ वर्षापासून त्याला गॅस कनेक्शन नाही, त्याची आठ वर्षाची टाकी भरलेली टाकीचे पैसे, कनेक्शन आणि प्लस सबसिडी, ते विचारही करू शकत नाही आपण, एवढा मोठा भ्रष्टाचार आहे.